AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत. गडचिरोली जिल्ह्यातील अनेक नागरिक श्रीलंका येथे धम्मसहलीला महाबोधी टूर्स अँड ट्रॅव्हल्स अमरावती भंते तिस्सबोधी व बटरफ्लाय हॉलिडेज प्रीतम जीवतोडे व गौरव भगत यांच्या पुढाकारातून धम्मसहलीचे आयोजन करण्यात आले होते. सदरील धम्मसहलीत बुद्धाचे दंतधातूचे दर्शन व इतर ऐतिहासिक 80% बुद्धविहार बघायला मिळाले आहेत. श्रीलंका देश हा कृषीप्रधान असून वनविभागाने नटलेला आहे. श्रीलंका देशातील विशेष महत्त्व म्हणजे स्वच्छता व शाळेच्या संरक्षण भिंतीवर रेखाटलेले चित्र व रस्त्याच्या बाजूला मोठमोठी तथागत भगवान गौतम बुद्धांची पुतळे तसेच तेथील लोकांचे परिधान केलेले पांढरे शुभ्र वस्त्र हे भारतीयांना आकर्षण असे वाटले आहे. यावर सामाजिक कार्यकर्त्या सुशीला भगत काय म्हणतात ते आपण जाणून घेऊया.
यशस्वी करण्याकरिता श्रेय म्हणजे सर्वात जास्त तिस्सबोधी भंतेजी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जीवतोडे बटरफ्लाय यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तुम्ही आम्ही जे काही या सहलीमध्ये सहभागी झालो या सर्वांच्या सहकार्याने ही सहल यशस्वी झाली आणि आपण आज
प्रीतम जीवतोडे.
तसेच गडचिरोली येथील कवयित्री तसेच सुप्रसिद्ध गायिका प्रेमिला अलोने यांचीही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
आहे आणि त्यांना संदेश पण आहे की तुम्ही पुढे कधीही येताना काहीच चिंता करू नका. खेड्यापाड्यातील, तळागाळातील लोकांना विदेश दाखवण्याचा संकल्प घेतलेले आहे तिशा बोधी भंतेजींनी आणि प्रीतम जीवतोडेंनी यांनी असं.
जीवतोडे.
विविध परराज्यात बौद्ध स्तूपांचे व बौद्ध विहारांचे परिपूर्ण निरीक्षण करून अभ्यास करता येते. त्यामुळे अनेक नागरिक या धम्मसहलीचा आनंद घेताना दिसून येत आहेत. विदेशामध्ये जाताना विमानाचा प्रवास आपल्याला करायला मिळतो, अनेक प्राचीन स्तूप बघायला मिळतात असे त्यांनी सांगितले.